Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
Ashadhi Ekadashi म्हणजेच देवशयनी एकादशीच्या निमित्ताने बरेच जण उपवास करतील. मनोभावे देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीचं महत्त्व फार असल्याने याचं व्रत आवर्जून केलं जातं. या दिवशी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून वारकरी भाविक पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. खरंतर पोटाला आराम देण्यासाठी एकादशीचा उपवास केला जातो. पण एकादशी अन दुप्पट खाशी असं तुम्ही ऐकूनच असाल. म्हणूनच प्रत्येकजण या दिवशी उपवासाचे पदार्थ दाबून खातो. या लेखात तुम्हाला उपवासाच्या दिवशी खाता येतील आणि झटपट घरी बनवता येतील असे काही पदार्थ सांगणार आहोत, जेणेकरून उपवासामुळे होणारं पित्त, ॲसिडिटी टाळता येईल. आषाढी एकादशीच्या उपवासाला काय खावं? एक. राजगिरा. उपवासाला राजगिरा खाण्याचे महत्त्व आहे. तुम्ही राजगियाचे लाडू किंवा दुधात राजगिरा मिक्स करून खाऊ शकता किंवा राजगियाची खिचडी, खीर हे सुद्धा उत्तम पर्याय आहे. राजगिरा पचायला हलके असते, त्यात फायबर्सचे प्रमाणही असते, त्यामुळे शरीराला ते बाधत नाही. याशिवाय तुम्ही राजगिऱ्याच्या पीठाचे थालीपीठही खाऊ शकता. दोन. भगर. वरीचे तांदूळ म्हणजेच भगर किंवा याची भाकरी एकादशीला हमखास केली जाते. वरीच्या तांदळात फायबर्स खूप असतात, यामुळे लवकर भूक लागत नाही आणि पोट भरल्यासारखं वाटतं. यात तुम्ही शेंगदाणे, काजू आवडीनुसार घालू शकता. याच्या सेवनानं तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास नक्कीच होणार नाही. तीन. फळं. उपवासाच्या दिवशी पूजा झाल्यानंतर तुम्ही दिवसाची सुरुवात फळांपासून करू शकता. सफरचंद, डाळिंब, केळी, फणस ही फळं खाल्यास तुम्हाला दिवसभर ताजंतवानं वाटेल. थकवा, अशक्तपणा येणार नाही. याशिवाय तुम्ही फळांचा रससुद्धा घेऊ शकता. फळ खाताना ती सालीसकट खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यातील पोषक तत्व तुम्हाला मिळतील. चार. कंदमुळं. तुम्ही उपवासाच्या दिवशी रताळे किंवा बटाटे खाऊ शकता. काहीजण साबुदाण्याच्या खिचडीत बटाटा घालून खातात, तर काहींना बटाट्याची तिखट, मीठ आणि दाण्याचे कूट घातलेली भाजी आवडते. याशिवाय तुम्ही आवडीनुसार गूळ किंवा साखर घालून शिजवलेल्या रताळ्याचा शिरा करू शकता. यामध्ये भरपूर पोषकतत्व आणि फायबर्स असतात. कंदमुळे खाण्याने तुम्हाला लवकर पोट भरल्यासारखे वाटते, याशिवाय अपचनही होत नाही.
पाच. सुकामेवा. उपवासाच्या दिवशी तुम्ही भिजवलेले बदाम, अंजीर किंवा मनुके, अक्रोड खाऊ शकता. सुकामेवा घरात नसेल तर तुम्ही शेंगदाणेही उकळून त्याला तिखट मिठाची फोडणी देऊन खाऊ शकता. यात भरपूर पोषक तत्व असतात. किंवा उपवासाच्या पदार्थांमध्ये तुम्ही आवडीनुसार अंजीर, काजू, बदाम घालू शकता. बदाम घालून दूध पिऊ शकता. हे दूध पिऊन दिवसाची सुरुवात केल्यानं तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल. उपवासाच्या दिवशी तांदूळ, चपाती, वांगी खाणं टाळा. याशिवाय मांसाहारही टाळा. पचायला जड असणारे पदार्थ खाऊ नका. बाहेरचे तळलेले पदार्थ टाळा. आपणास आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.